नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 11 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या अंतिम आणेवारीच्या आधारावर उर्वरित पीक विमा असेल, याचबरोबर नुकसान भरपाई असेल, याचबरोबर अतिवृष्टी असेल किंवा इतर शेतकऱ्यांना जे काही मिळणाऱ्या योजना असेल याच्या माध्यमातून मिळत असतात. आणि अंतिम आणेवारी हा खूप महत्त्वाचा ट्रिगर असतो आणि अंतिम आणेवारी ज्या जिल्ह्यांची, ज्या गावांची 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या गावांना, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण 11 जिल्ह्यातील तालुकानिहाय व गावनिहाय ही अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी तालुकानिहाय गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये नांदुरा गावात नांदुरा तालुका आणि नांदुरा तालुक्यातील 112 गावाची अंतिम आणेवारी 44 पैसे, जळगाव जामोद तालुक्यातील 119 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे, मलकापूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 98 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, मेहकर तालुक्यातील 161 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, खामगाव तालुक्यातील 146 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, शेगाव तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, याचबरोबर मोताळा तालुक्यातील 120 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, संग्रामपूर तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, चिखली तालुक्यातील 144 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, देऊळगाव राजा या तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोणार तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, सिंदखेड राजा तालुक्यातील 114 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे व एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावाची संपूर्ण अंतिम आणेवारी जर बघायला गेलं तर 47 पैसे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील 131 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मालेगाव तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, रिसोड तालुक्यातील 100 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, मंगरुळपीर तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, कारंजा तालुक्यातील 167 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मानोरा तालुक्यातील 136 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून एकूण जिल्ह्यातील 793 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48.69 पैसे, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48.15 पैसे, मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे. जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे. पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47.06 पैसे. औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे. जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. निलंगा तालुक्यातील 162 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. शिरूर कासार तालुक्यातील 48 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. पुढचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45.97 पैसे. भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44.24 पैसे. जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे. परतूर तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47.08 पैसे. मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. याचबरोबर अंबड तालुक्याचा विचार केला तर अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 49.09 पैसे. घनसांगवी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर संभाजीनगर जिल्ह्यातील 154 गावाची अंतिम आणेवारी 47.35 पैसे. पैठण तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. फुलंब्री तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43.15 पैसे. गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45.92 पैसे. याचबरोबर खुलताबाद तालुक्यातील 176 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यातील 230 गावाची बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47.48 पैसे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47.10 पैसे. शिरूर कासार तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45.26 पैसे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47.64 पैसे. अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47.37 पैसे. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी 146.71 पैसे. धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45.03 पैसे. परळी वैजनाथ तालुक्यातील 106 108 गावाची अंतिम आणेवारी 47.
50 पैसे. पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर एकंदरीत जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढली आणि जवळपास तालुकानिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महत्त्वाचा धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुका, धाराशिव तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48.30 पैसे, लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, भूम तालुक्यातील 93 गावे, परांडा तालुक्यातील 91 गावे, कळंब तालुक्यातील 97 गावे या सर्व गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेली आहे आणि वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. त्यामध्ये उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48, बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, देगलूर तालुक्यातील 168 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47.60 पैसे, नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, याचबरोबर अर्धापूर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48.33 पैसे, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोहारा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा 11वा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पहिला जिल्हा, पहिला तालुका हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 पैसे, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44.89 पैसे, वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे आणि शेवटचा जिल्हा गोंदिया. गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हाधिकारी गोंदिया यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण गावाची अंतिम आणेवारी जी काय आहे फक्त 4 गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे आणि उर्वरित बाकी सर्व गावाची अंतिम आणेवारी 88 पैसे आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण विचार केला तर संपूर्ण या 11ही मराठवाड्यातले 8 जिल्हे, ते 8 जिल्हे म्हणजे हिंगोली असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल किंवा संपूर्ण मराठवाड्याची अंतिम आणेवारी संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता वीज बिलामध्ये 35.5% सवलत, याचबरोबर विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये फीसची सवलत, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ. तुम्ही जर पहिलं कर्ज असेल तुमच्यावर तर तुम्हाला ते कर्ज भरायची गरज नाही, तुम्हाला डबल बँकेच्या माध्यमातून पुनर्गठन मिळणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून 29 डिसेंबर 2023 रोजी एक महत्त्वाचा GR निर्गमित करून राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे किंवा ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे त्या जिल्ह्यातील सर्व बँकांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचे असे निर्देश देण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांचे जे काही पीक कर्ज आहे ते वसूल न करता त्याला स्थगिती देऊन शेतकऱ्यांना डबल पुनर्गठनाचा लाभ द्यावा, अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 11 जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर असं आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.